मनाचे श्लोक व अर्थ 20. बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. गर्भवासात आईच्या उदरात असताना जीवाला फार यातना सहन कराव्या लागतात. गर्भामध्ये असताना तोंड खाली करून सर्व बाजूने वेढल्यामुळे जीव उकडून निघतो, म्हणून गर्भवास अतिशय दुःखमय आहे. जय जय रघुवीर समर्थ.